खरे गणेश भक्त असाल तर हा व्हिडीओ पाहून डोळ्यात येतील पाणी. पहा विसर्जनानंतर मूर्तींचं काय होते. गणेश विसर्जन हा प्रत्येक गणेश भक्तांसाठी एक भावनिक आणि श्रद्धेचा क्षण असतो. बाप्पांचं मूर्तीचं पूजन करून मोठ्या उत्साहात विसर्जन केलं जातं, पण त्यानंतर या मूर्तींचं काय होते याचा विचार कधी केलाय का? सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी येत आहे. हा व्हिडिओ गणेश विसर्जनानंतर बाप्पांच्या मूर्तींची काय अवस्था होते हे दाखवतो. नदी तलावात विसर्जित केल्या गेलेल्या या मूर्ती माती आणि रंगांनी भरलेल्या असतात. पाण्यात पडल्यानंतर काही मूर्ती तुटलेल्या अवस्थेत दिसतात, तर काहींच्या अवशेषांनी पाणी दूषित झालेलं दिसतं. पूज्य मूर्तींचं असं हाल झालेला पाहून प्रत्येक गणेश भक्तांचं मन हेलावून जाईल. या व्हिडिओवर अनेकांनी प्रतिक्रिया दिली आहेत. काही लोकांनी याबाबतीत चिंता व्यक्त केली आहे आणि पर्यावरणपूरक मूर्तींचा वापर करण्याचं आवाहन केले आहे. पीओपी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस पासून बनवलेल्या मूर्तींचं पाण्याचं प्रदूषण वाढतं आणि त्याचा निसर्गावर गंभीर परिणाम होतो. त्यामुळे पर्यावरणस्नेही गणेशोत्सव साजरा करण्याचं महत्त्व या व्हिडिओतून अधोरेखित होत आहे. गणेश भक्तांनी विसर्जनाची पर्यावरणपूरक पद्धत स्वीकारली पाहिजे. यासाठी शाडू मातीच्या मूर्तींचा वापर करणं, कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करणं किंवा घरच्या घरी मूर्तींचं विसर्जन करून त्या मातीचा पुनर्वापर करून आवश्यक आहे. हा व्हिडिओ पाहून आपल्याला बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन कसं करावं याचा विचार करण्याची गरज आहे. खरी भक्ती ही निसर्गाच्या संवर्धनात आणि बाप्पांच्या मूर्तींचा सन्मान राखण्यात आहे.